Patoda शहरातील नामांकित असलेल्या वसंतराव नाईक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आयोजित Patoda तालुका नवनिर्माण प्रज्ञाशोध P T N T S परीक्षेचा उद्घाटन सोहळा शहरातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. गत पंधरा वर्षांपासून Patoda तालुका नवनिर्माण प्रज्ञाशोध परीक्षेचं आयोजन वसंतराव नाईक विद्यालयात केलं जात आहे. आज झालेल्या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपशिक्षणाधिकारी रत्नाकर जायभाये हे होते, तर प्रमुख पाहुणे Patoda नगरपंचायतचे नगरसेवक नयूम पठाण, महादेव जाधव, पत्रकार इद्रिस चाऊस, पत्रकार परिषदेचे अध्यक्ष महेश बेंद्रे, हमीद खान पठाण, विजय जाधव, शेख जावेद भाई, सचिन गायकवाड, Patoda केंद्राचे केंद्र प्रमुख श्रीहरी येवले, शहरातील शिक्षणप्रेमी नागरिक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. संपादक इद्रिस चाऊस, I B news, Patoda.
उद्घाटन होईल. शेट्टे सर, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष या ठिकाणी नवीन पठाण, सर्व मान्यवरांना मी विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी हस्ते या ठिकाणी होत आहे. माजी उपशिक्षण अधिकारी जाधव सर, मुख्याध्यापक सेवानिवृत्त जाधव सर, बांदळे सर, शेट्टे सर, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष या ठिकाणी नवीन पठाण.